शिरपूर तालुक्यातील जळोद येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळा बनावट कागदपत्रांच्या आधारे स्थलांतरित केल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. या निर्णयाविरोधात येत्या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनपासून धुळे येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या आंदोलनाला पाठिंबा दर्शवणाऱ्या तीन हजार नागरिकांच्या सह्यांचे निवेदन प्रशासनाला सादर करण्यात आले आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून गावात सुरू असलेली ही शाळा खानदेश कन्यास्व स्मिता पाटील शैक्षणिक सेवा संस्थे ने शासनाची दिशाभूल करून भामपूर येथे स्थलांतरित केल्याचा ग्रामस्थांचा दावा आहे. त्यामुळे शाळेचे स्थलांतरण तात्काळ रद्द करावे, संबंधित संस्थेची मान्यता काढून घ्यावी आणि यास जबाबदार असलेल्या मुख्याध्यापकांवर निलंबनाची कारवाई करावी, अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. जळोद हे शंभर टक्के आदिवासी गाव असून शाळेसाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध असल्याचेही निवेदनात म्हटले आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
सोमा शिंदे, राहणार जळोद. आमच्या गावात एकोणीसशे पंच्याण्णवपासून आदिवासी आश्रम शाळा असून तिथे पूर्ण गाव पेसा क्षेत्रात असून आदिवासी मुलं कायमस्वरूपी शिकत असतात व आदिवासी शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारे मुलं M B B S, M D पण झालेले आहेत. पण परंतु आश्रम शाळा ही एक नवीन संचालन घेतल्यामुळे त्या शा शाळेचे जळोदहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करण्यात आलेले आहे. परंतु तिथं भौतिक सोयीसुविधा सर्व असून तिथं रस्ता, लाईट, पाणी हे सर्व असून ते पुरावेसहित असून अधिकाऱ्यांनी हे सर्व नियम डावलून ही शाळा दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरासाठी करण्यात आलेली आहे. तरी आमच्या पूर्ण ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच या सर्वांनी त्या स्थलांतर जी आराच्या विरोधात शासनाला वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा शासनाने स्थलांतर अजूनपर्यंत कॅन्सल केलं. त्याच्या विरोधात आम्ही सर्व ग्रामस्थांनी नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस म्हणून आणि आदिवासींची प्रचंड शासनाच्या फसवणूक करून जी शाळा स्थलांतर केलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही नऊ ऑगस्ट आदिवासीचं आदिवासी दिवसाचा साध्य साधून पूर्ण ग्रामस्थांनी तीन हजार लोकांच्या सह्या घेऊन सनी आदिवासी प्रकल्प इथं उपोषणासाठी बसणार आहेत. तरी आम्हाला शासनाला विनंती आहे, स्थलांतर जी आर कॅन्सल करून आम्हाला उपोषणाला भाग पाडू नये अशी विनंती करतो.